और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये एका स्टंटबाज बाईकस्वाराने स्टंटबाजी करण्याच्या नादात महिलेला आणि एका दुचाकीस्वाराला उडवल्याची घटना घडली आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. बदलापूर पश्चिमेच्या मांजर्लीतील मोहन ग्रीनवूड परिसरात ही घटना घडली. चोवीस जून रोजी सायंकाळी सहा वाजता एका दुचाकीवर दोन जण स्टंटबाजी करत आले. या स्टंटबाजांनी आधी रस्त्यावरून जाणाऱ्या एका महिलेला उडवलं आणि मग एका दुचाकीला धडक देत स्वतः सुद्धा पडले. या परिसरात असलेल्या ट्युशन क्लासच्या बाहेर उभ्या असलेल्या विद्यार्थिनीसमोर शायनिंग मारण्यासाठी हे स्टंटबाज या ठिकाणी आले असावेत असा अंदाज आहे. मात्र या घटनेला आता दोन दिवस उलटूनही बदलापूर पश्चिम पोलिसांकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाहीये. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.